सरकारच्या आमदारांना दादागिरी केली, मारहाण केली, कशाही घोषणा दिल्या, कुणाचीही अब्रू काढली, वेगळा न्याय. आमदार परिणय फुकेंच्या भाऊजाई न्याय मिळावा म्हणून मंत्रालयासमोर आंदोलन करतात. बॅनर काढायच्या अगोदर त्यांचं बॅनर हिसकटून घेतलं जातं, त्यांच्यावरच कारवाई केली जाते. सामान्य माणसांना वेगळा न्याय. इकडे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आमदारांची गुंड माणसं, गुंड प्रवृत्तीची लोक अमानुष पद्धतीनं मारहाण करतात, दहशत निर्माण करतात, वेगळा न्याय. आणि शेतकरी, कष्टकरी, कामगार सनदशीर मार्गाने कायदेशीर पद्धतीने आंदोलन करतंय, त्यांची आंदोलनं चिरडली जात आहेत, त्यांना दाबलं जात आहे, त्यांना वेगळा न्याय. महाराष्ट्रात देवाभाऊ चाललंय तरी काय? राज्यात कुठलाही माणूस सुखी नाही, समाधानी नाही आणि सुरक्षित सुद्धा नाही. महाराष्ट्रात एकही व्यक्ती मोकळा श्वास घेतो अशी परिस्थिती राहिलेली नाही. प्रत्येक क्षेत्रात सत्ताधारी पुरस्कृत लोकप्रतिनिधींकडून जे हिंसक वृत्तीचे माणसं पाळण्यात आलेली आहेत, हे ऐकून आणि पाहून अत्यंत भयानक वाटतंय. इथल्या राज्यातल्या, देशातल्या प्रत्येक व्यक्तीला धोका सरकारच्या लोकांकडूनच होतोय की काय असं म्हणायला हरकत नाही. अशी जागा सध्या निर्माण होते, पोकळी निर्माण होते आणि हे महाराष्ट्रातल्या लोकांच्या लक्षात आले. काय होतं परिणय फुकेंच्या त्या भाऊजाईंची मागणी की मला संपत्तीचा वाटा देत नाहीत, माझ्याकडे मुलं आहेत, मी माझी लढणार आणि गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, माझा अवमान केला जातोय वगैरे वगैरे त्यांनी आरोप केले. त्याच महिलेला याच सरकार पुरस्कृत पोलिसांनी पहिल्यांदा अटक केली किंवा नंतर त्यांना निगराणीखाली ठेवलं वगैरे वगैरे गोष्टी झाल्या. जगायचं कसं सर्वसामान्य माणसांनी, हे अजून एक महत्वाचं उदाहरण सांगतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर दादागिरी करणं, ती लादणं, त्याला छळणं हा तर गुन्हा आहेच, पण गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं सोबत ठेवून समोरचा माणूस जर थोडा कुचकामी असेल किंवा तो तुमच्या बलाढ्य शक्तीला तो नादी लागू शकत नसेल, तो जर लढवाई असेल, तुम्ही त्याला संपवणार, याला गुन्हेगारी म्हणतात, याला तुमची गुन्हेगारी प्रवृत्ती म्हणतात. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि याच्यानंतर अजून एक मुद्दा आहे.
म्हणजे हे सगळं चाललंय, हे सगळं दिसतंय आपल्याला, पण सत्ताधारी लोकांवर कुठलाही चकार एक शब्दाचा सुद्धा गुन्हा दाखल होत नाहीये. हा कुठला महाराष्ट्र आहे? हा कसला महाराष्ट्र आहे? हा कुणाचा महाराष्ट्र आहे? हे जरा एकदा बुद्धीमध्ये भर पडावी, अन्यथा मी तरी खरं सांगून टाकतो. सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा आहे, सरकार पुरस्कृतच नेते, अभिनेते आणि इतर लोकांकडून सरकार विरोधी जी लोक आहेत त्यांची यादी काढलेली आहे आणि त्यांच्या संघटनात्मक या सगळ्या गोष्टीवर या लोकांचा वॉच आहे आणि ही लोक कदाचित इथून पुढे तुमची सुद्धा लोक फोडणार आहेत, हे मी वेगळं सांगायचं गरज नाही. हा एक आमचा महाराष्ट्र. ते गुजरातची लोक तरी कामधंद्यासाठी बाहेर पडले, आधी तर बहुतेक युपी बिहारी आम्हाला महाराष्ट्रात प्रत्येक क्षेत्रात भेटतायत. मला सांगा, मूग गिळून असंच गप्प बसणार आहात? महाराष्ट्रात कायद्याचं राज्य राहिलेलंच नाही, कारण यांचेच सरकारी गुंड कुणालाही सुट्टी देत नाहीत. जे जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असतील ते ते ह्यांच्या रडारवर आहेत आणि ते अस्वस्थ करण्यासाठी या वेगळ्या वेगळ्या शकली लढवतायत, तुम्हाला उचकवण्याचं काम करतायत, तुमच्यावर दहशत निर्माण करण्याचं काम करतायत. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? देवा भाऊ तुमच्या आशीर्वादाने ज्या जाती जातीच्या धर्माधर्माच्या झुंडी तयार केलेल्या आहेत या सगळ्यांना थेट आणि थेट सरकारचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे का हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण कुणीही जर आमदार सुरक्षित नसतील, लोकप्रतिनिधी सुरक्षित नसतील, सामाजिक कार्यकर्ते सुरक्षित नसतील, दिवसाढवळ्या सरकारच्या मंत्र्याच्या लोकांकडून जोही गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे, मग धमक्या देत असेल, शिवीगाळ करत असेल, शाई टाकून त्यांना म्हणजे मरण यातना भोगाव्या लागतील अशा पद्धतीने वागणूक दिली जाते, जीव घेण्या पद्धती पर्यंतचे हे जर पर्याय या लोकांच्या माध्यमातून यांच्या कृतीतून दिसत आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सगळेच मारून टाकणार आहेत का याची तरी यादी करा, म्हणजे लोक घाबरून तरी या सगळ्या गोष्टी करतील. पण सरकार आणि सरकारमधले लोक, मला सत्ताधारी आमदारांवर एकदम खालच्या दर्जात कोण बोललंय कारवाई करायची म्हणून अजिबात ऐकलेलं नाही, कारण सगळे सगळ्यांना वाचवतायत. हे फार भयानक महाराष्ट्रात घडतंय आणि ही वादळापूर्वीची शांतता आहे. सध्या महाराष्ट्रात जे घडतंय ती वादळापूर्वीची शांतता आहे. जे घडणार आहे ते इतकं भयानक घडेल, माझी तर हात जोडून विनंती, घडूच नाही वाईट गोष्ट. परंतु सध्याच्या या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट कळतीये, घडतीये की या ठराविक जे वाद निर्माण करतायत त्यांना काहीतरी घातपात करून आणायचं आहे, कोणाला तरी टार्गेट करायचं आहे आणि कोणाच्या तरी जीवावर उठायचंय, हे विसरू नका. हे कोण कोणाला कशा पद्धतीने करणार आहे हे भविष्यात आपण पाहूच. परंतु सध्या गुंडगिरी, गुंड लोक हे कुठल्या थराला जाऊन गुंडगिरी करण्याचा प्रयत्न करतायत याचा आढावा घेतला पाहिजे. हा इतका भयानक आहे, इतका विचार करायला लावणार आहे की तो दुर्दैवी आहे. आपण वकील, आपण डॉक्टर, आपण इंजिनियर्स, आपण काही असो, गुन्हेगाराला ज्या प्रवृत्तीच्या कॅडरचे किंवा कॅटेगरीचे लोक अपेक्षित असतील त्यांना ते सावध म्हणून पकडतात, अमानुष पद्धतीनं त्यांचा छळ करतात, त्यांना संपवतात. त्याला काय म्हणायचं? हे सगळं राज्यात घडतंय आणि राज्यामध्ये हे घडत असताना सगळं उघड्या डोळ्याने मुख्यमंत्री, देशाचे गृहमंत्री, देशाचे प्रधानमंत्री पाहत असतील तर त्यांना काहीतरी वाटत आहे की नाही याचा मला उत्तर कोणीतरी द्यावं. तुमच्या मनात बांधवांनो काय चाललंय याचंही मला उत्तर द्यावं. धन्यवाद. जय शिवराय.